राष्ट्रवादीच्या पक्षचिन्ह आणि नावाबाबत अनेक नेत्यांकडून विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहेत. भाजपकडून अजित पवार गटाचं समर्थन करताना किंवा अजित पवार गटाला अभिनंदन करताना पाहायला मिळत आहे, तर शरद पवार यांच्या समर्थनार्थ महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. शिवसेना बाबतीत जो निवडणूक आयोगानं निर्णय दिला होता त्याचप्रमाणे हा निर्णय राष्ट्रवादीचा सुद्धा तसाच निकाल लागलेला आहे आणि यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. आज संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना राष्ट्रवादीच्या या निकालावर प्रश्न विचारण्यात आला आणि यावेळी संजय राऊत असं म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्ते धर्ते हे शरद पवारच आहेत, संस्थापक आहेत ते आणि आता हे लोक आयोगासमोर जाऊन बसले आणि मी पक्ष स्थापन केला असं सांगितलं, याला काय म्हणावं असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. तसंच निवडणूक आयोग पक्ष ऐरा गैरांच्या हाती देतं असं म्हणत त्यांनी निवडणूक आयोगावर सुद्धा पुन्हा एकदा टीका केल्याचं पाहायला मिळालं. जो अन्याय आमच्यासोबत, जो अन्याय आमच्या शिवसेनेसोबत झाला तोच आता शरद पवार यांच्या बाबतही झालाय. यालाच मोदी गॅरंटी म्हणतात. ED CBI लावून तुम्ही पक्ष फोडायला लावता. नॅशनल करप्ट पार्टी ज्यांना भाजप म्हणते तोच पक्ष त्यांनी आता अजित पवार यांना दिला आहे आणि मोदी शहा या दोन नेत्यांवर आता महाराष्ट्रावर या दोन नेत्यांचा महाराष्ट्रावर राग आहे, त्यांना बदला घ्यायचा आहे हे आता सिद्ध झालं आहे असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर सुद्धा टीका केली आहे. महाराष्ट्राचा सूड घेतला जातोय हे या सगळ्या घटनाक्रमावरून दिसतंय असंही संजय राऊतांनी म्हटलंय. तसंच जिथं ठाकरे तिथे शिवसेना असं म्हणत त्यांनी जिथं शरद पवार तिथं राष्ट्रवादी अशी सूचक प्रतिक्रिया सुद्धा यावेळी संजय राऊत यांनी दिली आहे. तसंच महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते लवकरच महाराष्ट्र दौरे करतील अशी माहिती सुद्धा यावेळी संजय राऊतांनी दिली आहे. शरद पवारांविषयी बोलताना संजय राऊत म्हणाले की शरद पवार हे खंबीरच आहेत, लवकरच महाविकास आघाडीच्या नेत्यांचे संयुक्त दौरे सुरू होतील आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सुद्धा काल फोनद्वारे चर्चा झाली असल्याची माहिती सुद्धा यावेळी संजय राऊत यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचा स्वानुभव सांगितला आणि आम्ही सगळे एकत्र उभे आहोत, ठामपणे आम्ही उभे आहोत, या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आता आम्ही तयार आहोत आणि या लोकांना लोकच धडा शिकवतील अशी प्रतिक्रिया सुद्धा संजय राऊत यांनी दिली आहे.